दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचा परिचय द्या ना.
माझं नाव सुनील श्रीपद पाटील घेसर.
आणि आज अ, पैरा वगैरे कोण होता?
पहिला कशिले कर्जत कशिलेची किस्मत होती.
आणि विरुद्ध?
विरुद्ध गाडी आपली अं, बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष अविनाश दादा पवार यांची गाडी होती.
आणि आजची गाडी कशी पळाली, म्हणजे नियोजन केलं तर तशी त्या प्रकारे पळाली का?
गाडी आमची पळतात, चांगलीच पळते आणि तो किस्मत पण आली, चांगला वासरू पळतो.
नक्कीच. आणि आज अ, नियोजन वगैरे कोणी केलेलं?
नियोजन आमचं झालेला होता, शिवा म्हात्रेने नियोजन केलं होतं.
आणि नियोजन वगैरे कसं असतं?
नियोजन आमचे सर्व ग्रुप मिळून असतं. शिवा म्हात्रे झाले, आमचे कदम साहेब आणि विशाल बिराडे, या सर्व घेसरची ग्रुपची पोरं आहेत, सर्वांचं मिळून असतं.
आणि अशा किती लोकांचा तुम्हाला सपोर्ट वगैरे आहे, म्हणजे सपोर्ट वगैरे करायला, म्हणजे काम वगैरे करायला कोण कोण असतं?
काम करा सर्व पोरं असतात, सर्व पोरांची मेहनत आहे.
आणि आज आज एक टॉपची शर्यत झाली, तर काय सांगता आजच्या शर्यतबद्दल?
आजच्या शर्यतीबद्दल आम्हाला म्हणजे माहित पण नव्हतं की ही गाडी फिरणार आहे. आम्ही दिलेलं नाव, आमच्या दुसरी गाडी फिरणार होती, पण त्यांनी नाव फिरवलं नाही आमच्या.
आणि जर सैराटला वरती पलवायचं झालं तर पलवाल का?
बघू, अजून आमचा काय डिसिजन नाही झाला. आमचा डिसिजन झाला तर शंभर टक्के आम्ही नेऊ, पण अं, बैल जास्त दिन फिरायला नाही पडणार.
नक्कीच. आ- तर काय सांगता सैराट बद्दल?
सैराट बद्दल काय, सैराट बद्दल बोलू तेवढा कमी आहे. सैराट ओव्हरटेकिंग आहे आणि ओव्हरटेकिंगच राहणार तो.
आणि अजून काय काय अपेक्षा असतील सैराट करून?
सैराट करणं भरपूर अपेक्षा आहेत आणि भरपूर शंभर टक्के पूर्ण करेल आहे मला अपेक्षा आहे त्याच्याकडनं, भरपूर अपेक्षा आहे.
आणि आजच्या गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण होता?
पंकज ड्रायव्हर चांदपचा.
आणि सुट्टी मेकर?
सुट्टी मेकर आमचे हरेश दादा गोलवलीचे, पैलवान दादा अं, आणि आमचे केशव मामा, बाले मामा वसार.
नक्कीच दादा. आणि किस्मत आणि सैराटची गाडी पुन्हा एकदा पलताना दिसेल का?
हो, गाडी पळले ना. गाडी काय आम्ही सर्वांच्या विरोधात पण पळतो आणि एकत्र पण पळतो, असं काहीच नाही. किस्मतच्या विरोधात पण पळलो आणि कि- किस्मतला दोन वेळा बैल पण दिला आम्ही.
आणि सैराटची या सीझन मध्ये किती शर्यत आहे?
ते आम्ही थोडी म्हणजे मोजत नाही राहत का, तर बैल बैलाची गाडी एकच पडलेली आहे, दोन पडलेली गाड्या, ते पण आपला बैल अं, स्वतःच्या चुकीने कधीच हरला नाही आजपर्यंत.
नक्कीच दादा. आणि आजची गाडी एक तुफान वेग वेग लागलेला, तर काय सांगता आजच्या वेगाबद्दल?
वेग तर भरपूरच आहे गाडीला आणि गाडी समोर असली तर अजून पळतो तो, त्याला गाडी समोर लागतं.
नक- नक्कीच दादा. तर धन्यवाद दादा, आज एवढा वेळ दिला तुम्ही आम्हाला, तर धन्यवाद.
तुमच्या चॅनेलला पण आमच्याकडून शुभेच्छा.